पळायला पाहिजे, का पळत नाही? एक तप गेलंय,
बैलाला मारहाण होते म्हणून तर मैदानावर बंदी आलेली होती.
एक तप गेलंय बैलगाडी शर्यती चालू करायला. प्रत्येक आमदाराचा, प्रत्येक मंत्र्याचा आणि या ठिकाणी मंत्रालयाचा उमरा झिजवलाय आम्ही. माहिती आहे आम्हाला किती कष्ट झाले ते आम्हाला माहिती आहे. दोन हजार सहा सालापासून या ठिकाणी त्यांनी प्रयत्न चालू केला आणि दोन हजार आठ साली पूर्णपणे बंदी आली. त्यानंतर या ठिकाणी काही कालावधीसाठी या ठिकाणी थोडीशी चालू झाली. दोन हजार सोळाला एका दिवसासाठी चालू झाले, परत बंद झाली. शुद्धीपत्रक काढली, बरेच प्रयत्न केले हे बैलगाडी शर्यत चालू करायला आणि त्याला आपण या ठिकाणी परत पूर्ववत कायम चालू राहण्यासाठी सर्वांनी नियमाचं पालन केलं पाहिजे. अन्यथा एकदा का जर ही बंद झाली तर परत कायमची बंद राहणार आहे. आणि अजूनही सांगतोय, टांगती तलवार आहे, अजूनही अपील करायला त्यांना चान्स आहे. पुरावेस देऊ नका, नियमानं खेळा, नियमानं खेळून या शर्यतीचा आनंद घ्या.
एस के ग्रुप आहे का? गाव कुठला आहे? हाकलापूर, एकलासपूर. यांचा सुंदर मेसाई प्रतिष्ठान भूताष्टे यांचा टायगर कितव्या गटात पळेल?
मैदानात शांतता पसरलेली आहे.
चौतीस मध्ये मगाशी सुंदर अशी गाडी पळाली. विठ्ठल रुक्मिणी.